जुन्या आठवणींना उजाळा, सत्य क था, भाग दोनशे सतरा. लेखक राजेंद्र ल हाणू जाधव, अभिवाचन राजेंद्र ल हाणू जाधव. कोरोना थोडा थोडा संपत आला होता. बरेचसे हॉटेल्स काही चालू झाले होते आणि काही बंद होते. मी ज्या ठिकाणी धरम पॅलेस हॉटेलवरती ड्युटीला जात होतो तेथील एक माणूस, एक गार्ड त्या ठिकाणी ड्युटीवर आला होता. त्यामुळे माझी ड्युटी धरम पॅलेस हॉटेलला वरून शि शिर्डीजवळील मंदिराजवळ इंटरनॅशनल हॉटेल ह्या ठिकाणी सुरू झाली होती. दोन्ही हॉटेल एकाच मालकाची होती. त्या ठिकाणी ते ड्युटी मी करू लागलो होतो. पण चढ उतार म्हणतात ना, त्याचप्रमाणे परत ते सावट आणखी परत वाढू लागलं. कोरोना कमी व्हायचं नाव घेत नव्हता. तो परत आणखी जोमात वाढू लागला. मग पटापट हॉटेले बंद करू लागली. बरेचसे कामगार परत घरी जाऊ लागले आणि हॉटेलमध्ये एक एक माणूस त्या ठिकाणी थांबू लागले. हॉटेले परत ओस पडू लागली. काय करावे हे कोणालाही समजत नव्हते. परंतु माझी ड्युटी चालू होती. आमच्या सिक्युरिटी शार्प सिक्युरिटीमधील सर्वच कामगार घरी होते. परंतु मला ड्युटी त्या ठिकाणी भेटली होती. तेवढा मी आणि आणखी एक जण असे दोघे जण त्या सिक्युरिटीमध्ये ड्युटीला होतो. काही कोरोना संपायचं नाव घेत नव्हता. बरेचसे हातावरची लोके, गरीब कुटुंब हातबल झाली होती. त्याही परिस्थितीत त्या ठिकाणी त्यांची कसोटी लागली होती. साईबाबा संस्थानचे भोजनालयही बंद केले होते, त्यामुळे भक्तांचेही तिथे येणे नव्हते. सर्वच मंदिरही बंद होते. सर्व ओस पडली होती. बरे दिवस हा हाहाकार चालू होता. ह्या अहंकारामध्ये कोणी गटांगळ्या खात होते आणि काही गटांगळ्या खाता खाता डुबले होते. जसे पाण्यामध्ये खोल खोल जावे, तळाला जावे, त्या पाण्यातून वर यावे, गटांगळ्या खावी. ज्यांना पोहता येत होतं ती पोहून तीरावर येत होती. तशाच प्रकारे ह्या कोरोनाचे झाले होते. ज्यांनी संयम राखला, सर्व काही पाहून घेतले, मनावर ताबा ठेवला, असे बरेचसे ह्या कोरोनावरून मात केली.